नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. बालरोग तज्ज्ञ म्हणून मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये बघतोय की लहान मुलांना बिस्किट देण्याचं प्रमाण हे खूप वाढलं आहे. त्यातल्या त्यात 6 महिन्यापासून ते 1 वर्षापर्यंत जेव्हा आपण आईचं दूध सोडून इतर वरचा आहार सुरू करतो, ज्याला आम्ही विनिंग म्हणतो, तर या काळातही हे वरचा आहार म्हणजे बिस्किट असा एक गैरसमजच सगळ्या मातांमध्ये आयांमध्ये झाला आहे. तर त्या काळात तर ही बिस्किटं देणं हे खूपच घातक ठरू शकतं. तर बिस्किटांना मी अगदी पूर्ण विरोध करत नाहीये, थोड्याफार कधीतरी आठवड्यातून एकदा एखाद दोन बिस्किट्स खाल्ले तर गोष्ट वेगळी आहे. पण मुलं आजकाल रोजच बिस्किट्स खातात, डब्यामध्ये बिस्किटं दिली जातात, तर पाण्यामध्ये बुडवून, दुधात बुडवून खूप जास्त प्रमाणावर वापर होतो. म्हणून बिस्किट दिल्याने नेमकं काय होतं आणि हे कशा प्रकारे हानिकारक आहे हे या व्हिडिओमध्ये मला सगळ्यांना समजून सांगायचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की बिस्किट म्हणजे काय असतं. बिस्किट म्हणजे ग्लुकोज असतं, म्हणजे कार्बोहायड्रेट्स असतात. या ग्लुकोजमुळे काय होतं की मुलं ही ॲक्टिव्ह राहतात, ती हालचाल किंवा त्यांची चपळता तशीच राहते, कारण त्यांना ग्लुकोज मिळत राहतं. पण याच्यामुळे वाढ जी होणं अपेक्षित असतं, म्हणजे वजन वाढत नाही, ही जी कंप्लेंट असते, वजन हे बिस्किट दिल्यामुळे कधीच वाढत नाही, कारण ते ग्लुकोज आहे. आणि वजन वाढण्यासाठी आपल्याला प्रोटीनची आवश्यकता असते किंवा ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ज्याला आम्ही म्हणतो, वाढ आणि विकास, मेंदूचा विकास, शरीराचा विकास, हा कार्बोहायड्रेट्सनी होत नाही, तो प्रोटीननी होतो, काही प्रमाणात फॅटनी होतो. तर त्याच्यामुळे मुलं खूप छान आहेत असा एक भास निर्माण होतो, पण त्यांचं वजन मात्र वाढत नाही. ज्या मातांना असं वाटतंय की आपल्या मुलांचं वजन वाढायला हवं, त्यांनी सगळ्यात आधी बिस्किट मुलांना देणं बंद करायला हवं. यानंतर पुढचा एक प्रॉब्लेम काय होतो की बिस्किट म्हणजे काय असतं, बिस्किट म्हणजे गव्हापासून जो मैदा तयार होतो त्या मैद्याचं हे बिस्किट असतं. मैदा हा आतड्यांसाठी, हा मैदा आतड्यांना हा आतून चिटकणारा असतो आणि त्याच्यामुळे त्याचं पचन, तुम्ही मैद्याची रोटी खा किंवा काही खा, त्याचं पचन नीट होत नाही. तुम्ही मैद्याची रोटी खाल्ली तर पुढच्या दिवशी तुम्हाला काही ना काही त्रास होणार हे निश्चित आहे. तर याच्यामुळे काय होतं, हे आतड्यांना चिटकून राहतं आणि बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन ज्याला आम्ही म्हणतो, हे लहान मुलांमध्ये त्याच्यामुळे होतं. माझ्याकडे जर कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठतेचं बाळ माझ्या ओपीडीत आलं तर मी त्यांना नेहमी प्रश्न विचारतो की बिस्किट देता का, उत्तर सहसा हो असतं आणि हे तातडीने बंद करायला लावतो आणि त्याच्यानंतर फरकही पडतो. बद्धकोष्ठता आणि त्या मैद्यामुळे पोटदुखीचा त्रास या मुलांमध्ये खूप कॉमन असतो. आणि अजून एक आहे, जितकं तुम्ही मुलांना शुगर द्याल, जितकं तुम्ही गोड पदार्थ द्याल, जितकं तुम्ही ग्लुकोज द्याल, तितकं मुलांमध्ये जंतुसंसर्ग होण्याचं प्रमाण वाढेल. म्हणून वारंवार सर्दी होणे, वारंवार सर्दी खोकला होणे, या सगळ्या गोष्टी या बिस्किट जास्त खाणाऱ्यांमध्ये होतात आणि म्हणून अशा मुलांनाही मी बिस्किट बंद करायला सांगतो. बिस्किट हे मी सांगितल्याप्रमाणे थोडंफार द्या, पण त्याच्यासोबत बाकी जो आहे की चपाती, भाजी, भाकरी, भात, वरण, कोशिंबीर, ताक, दही हे अन्न हे मुख्य अन्न आहे. त्याच्यासोबत एखादं बिस्किट कधीतरी खाल्लं तर चालेल. तर मला वाटतं जास्तीत जास्त मातांपर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवायला हवा. धन्यवाद.